काही दिवसापूर्वी वाडा तालुक्यातील विमल लॉजिस्टिक कंपनीजवळ असलेल्या परिसरात मोठ्या प्रमाणात वणवा लागला होता. या वणव्याची आग एवढी भयानक होती की अगदी काही मिनिटात पेटत पेटत ही आग विमल लॉजिस्टिक कंपनीच्या कुंपणापर्यंत येऊन पोहोचली होती. मात्र कंपनी प्रशासनाच्या सतर्कतेमुळे तसेच कंपनीत अत्याधुनिक पद्धतीने उभारलेल्या फायर सेफ्टी इक्विपमेंटमुळे ही आग ताबडतोब आटोक्यात आणण्यात मोठी मदत झाली. जर ही सेफ्टी इक्विपमेंट उपलब्ध नसती तर या आगीमुळे कंपनी देखील जळून खाक झाली असती व लाखो करोडोंचे रुपयांचे नुकसान देखील झाले असते. आतापर्यंत वाडा तालुक्यात गेल्या दहा दिवसात तीन ठिकाणी वेगवेगळ्या कंपन्यांचे जळून नुकसान झाले आहे. त्या ठिकाणी जर अशा प्रकारे फायर सेफ्टीची व्यवस्था उपलब्ध असती तर नक्कीच कंपन्यांचे नुकसान होण्यापासून रोखता आले असते. या विमल लॉजिस्टिक कंपनीचे उभारलेल्या फायर सेफ्टी इक्विपमेंटचे कौतुक करू तेवढे कमीच आहे. केवळ उभारले म्हणून नाही, तर हे इक्विपमेंट कसे वापरावे याकरिता कंपनी प्रशासनाकडून फायरमन देखील घडवले आहेत. कंपनीच्या कामगारांना सर्व प्रकारची सुरक्षेची किट व फायर सिस्टीममधली प्रशिक्षणे देऊन इतर कंपन्यांना देखील प्रात्यक्षिक करून मार्गदर्शन करत आहेत. जाणून घेऊया अधिक माहिती विमल लॉजिस्टिक कंपनीचे प्रतिनिधींकडून.
दोन दिवसापूर्वी जी फायर अ, अ, वनवा लागला होता, ते वनव्याची जी आग आहे ती आमच्या गेटपर्यंत आली होती, बाउंड्री वॉल कव्हर केली होती. पण अ, सुदैवाने आमच्याकडे जी फायर सिस्टम आहे ती अपग्रेडेड असल्यामुळं आम्ही त्या आगीवर नियंत्रण मिळवू शकू आणि मोठी दुर्घटना होता होता टळली, नाहीतर आमच्या कंपनीचं सुद्धा फार मोठं नुकसान झालं असतं. तर अ, अशा पद्धतीने सगळ्यांकडे ह्या सिस्टम असणं गरजेचं आहे. नमस्कार, अ, मी अनिल पाटील, अ, विमल लॉजिस्टिक खुपरी येथे आम्ही काम करतो. अ, दोन दिवसापूर्वी आमच्याकडे अ, जंगलामध्ये वनवा लागून आग लागली होती. तर जेव्हा आमच्या टीमने तिकडून येणारी आग आणि त्याचं धुराचे लोट पाहिले, तेव्हा मग अ, आमची टीम सुसज्ज झाली आणि आमची पूर्ण टीम अ, ती आग विझवण्यासाठी कार्यशील झाली. प्रत्येकाने फायर हायड्रंट अ, चे पाईप घेऊन बॉर्डरपर्यंत जाऊन आम्ही ती आग विझवण्यात यशस्वी ठरलो. कारण की आमच्याकडे जी टेक्नॉलॉजी ती लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे. त्याच्यामध्ये फायर हायड्रंट सिस्टम आहे, आमच्याकडे फायर मॉनिटर सिस्टम आहे आणि इन केस जर आमच्या अ, आतमध्ये वेअरहाऊसमध्ये किंवा ॲडमिन बिल्डिंगमध्ये अ, काही स्मोक, फायर असं काही डिटेक्ट झालं तर स्मोक डिटेक्टर, बीम डिटेक्टर असे इन्स्ट्रुमेंट्स बसवलेले आहेत. त्याच्याने आम्ही आयडेंटिफाय करू शकतो. आणि आमच्याकडे जी सिक्युरिटी सिस्टम आहे ती ट्वेंटी फोर बाय सेवन असल्यामुळे क्विक रिस्पॉन्स मिळून आम्हाला त्या गोष्टीवर कंट्रोल करण्यात मदत होते. तर ते गेल्या दोन दिवसापूर्वीची जी आग होती ती विझवण्यात आम्ही यशस्वी ठरलो, कारण की आमच्याकडे जी टेक्नॉलॉजी होती ती अपग्रेडेड टेक्नॉलॉजी होती आणि आम्ही अ, ती योग्य पद्धतीने त्यावर कंट्रोल करू शकलो. दुसरी गोष्ट, आपल्या अ, बाजूच्या कंपन्यांकडे सुद्धा वाडा इंडस्ट्रीयल एरियामध्ये सुद्धा अशी टेक्नॉलॉजी असणे आवश्यक आहे, कारण की आपण जिथे काम करतो तिथे सेफ्टीला पहिल्यांदा प्रायोरिटीवर ठेवून काम करणं गरजेचं आहे. हे सर्वांचं कर्तव्य आहे. धन्यवाद.